नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत पती पत्नी किंवा बेडरूम संबंधी असे काही धार्मिक उपाय किंवा नियम आहेत की जे पती पत्नीतील नाते चांगले फुलासारखे ठेवू शकते. म्हणजे घरामध्ये नवरा बायकोमध्ये वाद होऊन देऊ नये यासाठी घ्यायची काळजी. तर आपण हे 51 उपाय जाणणार आहोत. तर एक एक करून आपण पुढे जाऊयात. पहिला उपाय आहे, घरामध्ये कधीही वाद वाढवू देऊ नका. म्हणजे नवरा बायकोमध्ये जर वाद वाढायला लागले तर ते लवकरात लवकर आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करावा. बेडरूममध्ये दिवा वेळोवेळी लावा. म्हणजे संध्याकाळ झाली की आपल्याला बेडरूममधला दिवा लावायचा आहे, अंधारात बेडरूम ठेवायची नाही आहे. बेडरूममध्ये कायम स्वच्छता ठेवायला हवी. रात्री उशिरापर्यंत अन्न घेणे टाळावे. म्हणजे रात्री खूप रात्रीपर्यंत बेडरूममध्ये जेवण वगैरे करू नये. शक्यतो बेडरूममध्ये जेवण करू नये. बेडरूममध्ये नेहमी मंद प्रकाश हा चालू ठेवावा. शयनकक्षामध्ये लाल रंगाची फुले ठेवावी, याने नवरा बायकोच्या प्रेमामध्ये वाढ होते. बेडरूममध्ये नकारात्मक गोष्टी न ठेवता सकारात्मक ऊर्जा ठेवावी. झोपण्यापूर्वी हलकासा मंत्र जप करावा. मनातल्या मनात म्हणा, भगवान विष्णूचा मंत्र जप करा, राधा राणीचा मंत्र जप करा. पती पत्नी एकमेकांशी प्रामाणिक राहावे. हे प्रत्येक पती पत्नीने एकमेकांशी प्रामाणिक राहा, त्यामुळे आपले नाते हे सुदृढ होते. पती पत्नी दररोज एकत्र वेळ घालावा. प्रत्येक पती पत्नीने एकमेकांसोबत वेळ घालवलाच पाहिजे, कारण ही वेळ घातल्याने एकमेकांमध्ये प्रेम व आपुलकी निर्माण होते व एकमेकांच्या अडचणी समजून घेतल्या जातात. रात्रभर बेडरूमच्या खिडक्यांना साफ हवा येऊ द्या. म्हणजे रात्रभर जाळी लावलेली असली तरी हवा खेळती असायला हवी, याचा अर्थ असा आहे. बेडरूममध्ये आरोग्यासाठी तुळशीचे पान ठेवावे. एका कोपऱ्याला तुळशीचे पान ठेवावे किंवा कापूरची धुनी चालू द्यावी. तुळशीची पूजा घरात कायम करा, कारण आपल्या तुळशी मातेचा आशीर्वाद आपल्यावरती राहिला तर आपलं सौभाग्य हे चांगले राहते. बेडरूममध्ये कधीही वाद घालू नये. शक्यतो वाद घालण्याचा प्रयत्न करूच नये, पण बेडरूम हे पती पत्नीशी संबंधात असल्यामुळे यामध्ये बेडरूममध्ये वाद कधीही घालू नये. पती पत्नीचा संवाद नेहमी मृद असावा, म्हणजेच खूप चढ आवाजामध्ये बोलू नये, त्यामुळे ते भांडणाला रूपांतर तयार होते. शयनकक्षात एकत्र ध्यान करावे. दोघांनी थोडा वेळ एकत्र सोबत घ्यावे, यालाच अर्थ की ध्यान करावे. बेडरूममध्ये सोन्याचा किंवा म्हणजेच पिवळा किंवा लाल रंगाचे छोटासा वस्त्र ठेवावा. सोन्याचा वस्त्र ठेवणे कोणालाही शक्य नाही, म्हणून पिवळा वस्त्र ठेवावा किंवा लाल रंगाचा छोटासा वस्त्र ठेवावा किंवा छोटा रुमाल ठेवला तरीही चालेल. बेडरूममध्ये एखादा शुभ ताबीज ठेवणे फायदेशीर असते. शुभ ताबीज ठेवणे म्हणजे जे पती पत्नीशी संबंधित आपण उपाय व तोडगे करतो त्या प्रकारचा एखादा ताबीज किंवा एखादा उपाय केलेला फायदेशीर ठरतो.
रात्री झोपताना देवाचं स्मरण करून झोपावे. पती पत्नी एकमेकांच्या आवडीनिवडी समजून घ्यावे व त्याप्रमाणे वागावे. नित्य धार्मिक ग्रंथ वाचण्याचा वेळ ठेवावा, कारण आपल्यावर देवाची कृपा असेल तर संसार हा व्यवस्थित चालत असतो. बेडरूममध्ये फुले नियमित बदलावी. बेडरूममध्ये सुवासिक फुले ठेवावी व ती जुनी होता कामा नये, म्हणजेच ती सुकता कामा नये, म्हणून तिला वेळोवेळी बदलवत राहावी. शक्यतो बेडरूमचा दरवाजा पूर्वेकडे असावा. बेडरूममध्ये आवश्यक वस्तूच ठेवाव्या, इतर वस्तूंची भर करू नये. वाद न करता प्रेमाने प्रश्न सोडवावे. बेडरूममध्ये तुळशीची माळ किंवा धूप लावावा. मी आधीच सांगितले, तुळशीची माळ लावण्यापेक्षा तेथे कापुराची धुनी द्यावी. रात्री बेडरूममध्ये हलकासा गंध लावावा. हलकासा गंध तुम्ही कापुराचा गंध ठेवावा किंवा जर तुम्हाला आवडत नसेल तर पतीला जो सुवास आवडत असेल त्याचा थोडासा सेंट वगैरे लावावे. प्रेम वाढवण्यासाठी मंगळसूत्र घालावे. बऱ्याच महिला आता फॅशन झाल्यामुळे मंगळसूत्र काढून ठेवतात, पण असे न करता मंगळसूत्र कायम आपल्या गळ्याशी राहू द्यावे. पती पत्नी दररोज एकमेकांना आभार माना. म्हणजे पतीने जर एखादी मदत केली तर पतीला thank you म्हणावे किंवा पत्नीने आपल्याला जर काही साथ दिली तर तिलाही आभार मानायचा. मग यामुळे मागे कधीही खचता कामा नये किंवा लाज वाटू देता कामा नये. शयनकक्षात शांत संगीत वाजवावं. मृद संगीत, पतीला आवडणारं संगीत किंवा पत्नीला आवडणारं संगीत आपण बारीक आवाजामध्ये वाजवू शकतात. बेडरूममध्ये टेकलेल्या वस्तू ठेवू नका. झोपताना शांत मनाने ध्यान करावे, झोपावे. बेडरूममध्ये कधीही झगडा करू नये, म्हणजेच भांडण करू नये. तेच वरती पण आलं. नित्यपूजा दररोज करा. पती पत्नीची वेळ नक्की काढा. प्रेमासाठी गुलाब ठेवा. दर शुक्रवारच्या दिवशी शयनकक्षाची स्वच्छता करा. पती पत्नी एकमेकांचा विश्वास वाढवा. बेडरूममध्ये कधीही खराब वाऱ्यापासून सावध राहा, म्हणजेच बेडरूममध्ये दुर्गंधी येता कामा नये. रात्री झोपताना मंत्र जपा. बेडरूममध्ये लाल रंगाचे वस्त्र लावा. प्रेमासाठी दर महिन्याला एकत्र धार्मिक ठिकाणी भेट द्या किंवा कुठे फिरायला जावे. झोपण्यापूर्वी पती पत्नीने एकमेकांना मनातल्या गोष्टी सांगून झोपावे. बेडरूममध्ये हलकासा प्रकाश व सुवास ठेवा. पती पत्नी दररोज एकमेकांच्या भावना समजून घ्या. एकमेकांना सर्व माहिती सांगा आपल्याबद्दलची किंवा दिवसभरमध्ये जे झालं ते एकमेकांजवळ शेअर करा. रोज प्रार्थना करा देवाला की आम्हाला दोघांना पती पत्नींना सुखी आणि संसारात व्यवस्थित ठेवा. नित्य मंत्र जपाने संबंध बळकट होतात. प्रेम वाढवण्यासाठी लाल मातीचा ताबीज ठेवा. बेडरूममध्ये कधीही नकारात्मक गोष्टी ठेवू नका. पती पत्नी हे दररोज एकमेकांवर प्रेम व्यक्त करत चला. सातत्याने निष्ठा व श्रद्धा ठेवत चला. व अजून एक बेडरूममध्ये भगवान विष्णू आणि राधा राणीची फ्रेम ठेवा, म्हणजे ते एक प्रेमाचं प्रतीक असतं. असे आहेत 51 नियम व उपाय तोडगे पती पत्नीच्या नात्यात सुधारणा करण्यासाठी व प्रेम व आपुलकी निर्माण होण्यासाठी.
मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा व आपल्या जवळच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की म्हणजे नक्कीच सांगा. कोणाला कमेंटमध्ये काही माहिती सुचवायची असेल तर नक्की सुचवू शकता. धन्यवाद.